आणि म्हणूनच हे चित्र आज डोळ्यासमोर आहे. मैदान तुडूक.
आजच्या या कार्यक्रमाला आमचे मुंबईचे अध्यक्ष अमितजी साटम, आमचे मार्गदर्शक, आमचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपल्या महायुतीचे सगळ्यांचे लाडके आमदार मुरजीभाई या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे सोशल मीडियाचे मुंबईचे सचिव प्रतीक करपेजी उपस्थित आहेत आणि आपल्या जिल्ह्यातले लाडके भाऊ जिल्हा अध्यक्ष ज्ञानमूर्ती शर्माजी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच या ठिकाणी महामंत्री सुधाताई, संध्याताई, रुपाली सावंतजी, त्याचप्रमाणे हेतल उपाध्यायजी, दीपक कोटेकरजी, संतोष मेढेकरजी, शिरवडकर साहेब, त्यानंतर आमचे प्रवीण मरगतजी आणि सगळ्यात जास्त जे आमच्या बरोबर उभे राहणारे आणि काम आमचं या व्यवस्थेचे बघणारे असे आमचे शेखर तावडेजी, दीपक कोटेकरजी आणि पूजा मेढेकरजी. आज आपण एका अतिशय जिव्हाळ्याच्या विषयावरती एकत्र आलेलो आहोत, ते म्हणजे लाडकी बहीण. भगिनीनो, भाऊबीज म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचा सण. बहीण भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते आणि भाऊ तिला रक्षण करण्याचं वचन देतो, तिच्या पाठीशी खंबीर उभा राहण्याचं आश्वासन देतो. पण मला इथे प्रत्येक भगिनींना अभिमानाने सांगावंसं वाटते की आपल्या या भगिनींसाठी एक भाऊ आपल्या बरोबर नेहमी उभा असतो. तो फक्त वचन देत नाही तर तो पूर्णही करतो. अशा आमच्या कोट्यावधी भगिनींचा भाऊ आहे, ज्याचं नाव आहे देवा भाऊ, आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. देवा भाऊंबद्दल बोलत असताना मला या ठिकाणी आवर्जून एका अजून भावाचा उल्लेख करावासा वाटतोय, ते म्हणजे आमचे अमित भाऊ.
मुंबई भाजपाचे अध्यक्ष अमित साटमजी, राज्यात देवा भाऊ, मुंबई अमित भाऊ. मुंबईचे सखोल जाण असणारे, तसंच महानगरपालिकेमध्ये आणि विधानसभेमध्ये जे कामकाज, त्यांचा प्रदीर्घ अनुभव आणि सर्वसामान्यातून, सर्वसामान्य कार्यकर्त्यातून उभे असणारे, कोणताही राजकीय वारसा नाही असे आमचे नेते अमित साटमजी, आमचे अमित भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी कुठच्याही महिलेला कितीही अडचण असू दे, कुठचीही समस्या असू दे, पण आपल्या पाठीशी उभे असणारे आमचे अमित भाऊ या ठिकाणी आमच्या बरोबर नेहमी उभे असतात. मुंबईचं विजन असणारे अमितजींच्या पाठिंब्यामुळे आज या लाडक्या बहिणीचा इतका भव्य दिव्य कार्यक्रम होतोय. यासाठी अमितजी साटम यांचे खूप खूप आभार व्यक्त करतोय आम्ही सगळ्या बहिणी मिळून. भगिनीनो, खरं बघितलं तर आज भाऊबीजेला भाऊ ओवाळणी देतो. आपल्या देवा भाऊने जी दिलेली ओवाळणी आहे ती साधी सुधी नाहीये. पूर्वी मुली ज्या वेळेला जन्माला यायचे तेव्हा अनेकांचे चेहरे पडायचे, पण आमच्या देवा भाऊने माझी कन्या भाग्यश्री अशी योजना आणली आणि माझी कन्या हे ओझं नाहीये मुलगी, तर ती मुलगी ही भाग्यश्री आहे. तिच्या शिक्षणासाठी, तिच्या सन्मानासाठी सुकन्या समृद्धी सारख्या योजना आणल्या. आणि या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटते की आमच्यासारख्या बहिणींना सुद्धा ज्या वेळेला आम्ही लढतो त्यावेळेला आमच्या पाठीमागे आम्हाला सतत पाठिंबा देणारे अमित भाऊ सुद्धा आमच्या बरोबर असते, त्यावेळेला आम्हाला हत्तीचं बळ येते. माझ्या भगिनीनो, आज या ठिकाणी फक्त भावानेच ओवाळणी द्यायची नसते, तर बहिणीने सुद्धा भावाच्या विजयासाठी भावाच्या पाठीशी उभं राहायचं असते.
आज आपल्या देवा भाऊंना, आज आपल्या अमित भाऊंना आपल्या सर्व महिलांच्या साथीची गरज आहे. आणि या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी आमच्या महिलेच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केलं, त्या त्या वेळेला आता आम्हाला जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी आपण एक भाऊबीजेच्या दिवशी एक संकल्प करूया की आम्ही सगळेजण मिळून आपल्या भावाच्या, आपल्या देवेंद्रजींच्या, आपल्या अमित भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभं राहणार आहोत. आता वेळ आली आहे शक्ती दाखवायची. आता वेळ आली आहे घरोघरी जाऊन कमळाची ज्योत लावायची. आता वेळ आली आहे आपल्या हक्काची मुंबई, आपल्या हक्काचं सरकार आणायची. चला, आपल्या देवा भाऊंचे हात बळकट करूया. चला, आपल्या अमित भाऊंचे हात बळकट करूया. या ठिकाणी भगिनीनो, खरं बघितलं तर भाऊ फक्त पाठीशी नसतो, आपले देवा भाऊ तर आत्मनिर्भर सुद्धा बनवतात. आणि या ठिकाणी आपले सगळेच जण आपण इथे उपस्थित आहोत. इतकंच सांगेन की भारत माता की.